संत सावता माळी युवक मित्र मंडळ संचलित सावता माळी प्राथमिक शाळा सुभाषनगर जुने धुळे उपशिक्षक बापूसो श्री दशरथ महाले यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील सुभाषनगर येथील सावता माळी प्राथमिक शाळा येथील उपशिक्षक बापूसो श्री दशरथ उत्तम महाले हे दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता संत सावता माळी युवक मित्रमंडळ संचलित सावता माळी प्राथमिक शाळा सुभाषनगर धुळे येथील प्रांगणात सेवापूर्ती सोहळा, सेवापूर्ती गौरव सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे या ठिकाणी न्यूरोसर्जन तथा भाजपचे नेते डॉक्टर सुशील महाजन, अखिल भारतीय माळी महासंघ जिल्हाध्यक्ष तथा भाजपा मोर्चा ग्रामीण जिल्हाध्यक्ष RK माळी, अण्णासो हिरामन माळी, अध्यक्ष रत्नाकर माळी, अशोक बापूजी जाधव, सुरेश जाधव, गंगाधर माळी, विजय देवरे, जितेंद्र माळी, उमेश महाजन, युवराज माळी, विजय जाधव, दिनेश माळी, भरत वाघ, प्राध्यापक बापूसो मनोज इंडाईत, प्राध्यापक बापूसो प्रधान महाले, मुख्याध्यापिका श्रीमती मीना अहिरे आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी श्री बापूसो दशरथ महाले उपशिक्षक यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा, सेवापूर्ती गौरव सोहळा पार पडला. यावेळेस या प्रसंगी या ठिकाणी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मुख्याध्यापिका श्रीमती मीना अहिरे, प्रतिभा बाविस्कर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ मृणालिनी बाविस्कर मॅडम यांनी केले, तर आभार नितीन भदाने सर यांनी मानले. यावेळी आरती वाघ, मनीषा रोकडे, संगीता पवार, राजू अहिरे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या सेवापूर्तीनिमित्ताने जो काही सत्कार आयोजित केला आहे त्याबद्दल मी आपल्या सर्व संस्थेचे आणि शिक्षकांचे मी आभार मानतो. सन्मान्य व्यासपीठ आणि माझे सहकारी मित्र आणि बाल विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, आज या ठिकाणी आज मी या ठिकाणी जरी शिक्षण क्षेत्रातून म्हणजे शिक्षण शाळेतून जरी निवृत्त होत असेल तरी मी या आपल्या शाळेसाठी मी आणि ज्या नानांनी जो काही माझ्यावर विश्वास दाखवला होता त्या विश्वासाप्रमाणे मी या ठिकाणी पूर्ण माझा कार्यकाल या ठिकाणी मी पूर्ण केलेला आहे. जरी माझा कार्यकाल पूर्ण झाला तरी यापुढेही मी या शाळेसाठी, संस्थेसाठी वेळ देत राहील, एवढे बोलून माझे.